अनंत टी देई रिफ्रेश हमी. सावंतवाडीत सर्वाधिक मतदान झालं असून सत्तर ते तीस अशी परिस्थिती आहे. इथलं वातावरण हे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासाठी पोषक आहे. त्यांचा विजय निश्चित आहे असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
साधारण सत्तर तीस किंवा ऐंशी वीस हेच चित्र सावंतवाडीमध्ये आहे. मी सावंतवाडीच्या प्रत्येक बूथवर जाऊन आलो आणि हे चित्र असंच राहिलं तर मोठं मतदान हे सगळ्यात जास्त सावंतवाडी मतदारसंघामध्ये झालेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि समजा सत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या वर जर सावंतवाडी मतदारसंघाचं मतदान गेलं तर निश्चितपणे हे सगळं राणेसाहेबांना फेवरेबल आहे आणि राणेसाहेबांना त्यांचा निश्चितपणे फायदा होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.